नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण सध्या सातारा वन विभाग परिक्षेत्रामध्ये आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतोय, मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी वनवा लागल्यामुळे या ठिकाणचे सर्व डोंगर, या ठिकाणचा वन परिसर हा पूर्णपणे जळून खाक झालेला आहे आणि हा प्रकार अव्याहतपणे कायमस्वरूपी असा चालू असतो. परंतु एक प्रश्न या ठिकाणी प्रामुख्याने जाणवतो की या परिक्षेत्रामध्ये असणारे वन्यजीव, वन्य प्राणी, या लोकांना, या प्राण्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी त्यांची जीवितहानी झालेली असेल आणि खरोखरच या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वन्य प्राण्यांसाठी असणारा हा चारा असेल, त्या ठिकाणचं पाणी असेल, या ठिकाणी हा वनवा लागल्यामुळे मोठ्या प्रमाणावरचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतोय, या ठिकाणी पूर्ण डोंगर हे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतोय, दहिवडी (सातारा) रोड आहे. या रोडच्या लगत असणारा हा सर्व वन विभागाचा परिसर पूर्णपणे जळून खाक झालेला आहे. हा परिसर जळून खाक होण्यामागे काही मानवनिर्मित कारणे असतील, त्याचबरोबर जाणून बुजून कुणी हा भाग पेटवलेला असेल. परंतु आम्ही दहिवडीपासून पुढे आलो, सर्व परिसर असा हा जळून खाक झालेलं चित्र आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. आणि खरोखरच हा वन्य प्राण्यांवरती, त्यांच्या आयुष्यावरती, वन्य प्राण्यांच्या जीवनावरती हा मोठा असा गंभीर परिणाम झालेला आहे आणि याची दक्षता सातारा जिल्हा वन परिक्षेत्र विभागाचे अधिकारी यांनी घेतली पाहिजे, याची दखल घेतली पाहिजे आणि ज्या कोणी हा वनवा पेटवलेला असेल, ज्याच्यामुळे ही या ठिकाणी प्राण्यांचं हाल होत आहेत, त्या दोषीवरती कारवाई कधी होईल हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, दहिवडी, (सातारा).